विदर्भातील चारशे सत्तावीस वर्षाची प्राचीन परंपरा असलेल्या श्री रुक्मिणी मातेच्या पालखीचे भव्य स्वागत अमरावतीतील बियाणी चौकात करण्यात आले. पालकमंत्री यशोमती ठाकूर तसेच राजराजेश्वर महाराज यांच्यासह अनेक मान्यवरांनी पालखी पूजन आणि वारकऱ्यांचे स्वागत केले. श्री रामचंद्र युवक कल्याण संस्थेच्या वतीने तीन रुग्णवाहिकेचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथून श्री क्षेत्र पंढरपूरकडे निघालेल्या पायदळ दिंडी पालखीच्या दर्शनासाठी शेकडो अमरावतीकर उपस्थित होते. पालखीच्या स्वागतानिमित्त बियाणी चौकात व्यासपीठ उभारण्यात येऊन श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. त्याभोवती फुलांच्या माळा, रांगोळ्या, स्वागत फलकांनी संपूर्ण चौक सुशोभित करण्यात आला होता. सुमधुर अभंगवाणी सादर करणाऱ्या संगीत पथकासाठी स्वतंत्र व्यासपीठ उभारण्यात आले होते. अशा उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात पालखी चौकात येताच वारकरी आणि भाविकांनी रुक्मिणी वल्लभ कृष्ण हरी या नावाचा जयघोष केला. यावेळी भक्तिमय अभंगवाणी आणि टाळ मृदुंगाच्या साथीने आसमंत निनादून गेले होते. कोविड साथीमुळे दोन वर्षाचा निर्बंध संपल्यानंतर मुक्त वातावरणात पालखीचे अंबानगरीत आगमन झाल्यामुळे वारकरी बांधवांमध्ये उत्साह संचारला होता. श्री राजेश्वर माऊली महाराज यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. पालखीचे पूजन पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या आणि विविध मान्यवरांच्या हस्ते झाले. यावेळी श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची आरती करण्यात आली. प्रत्येक भाविकाला पालखीचे व्यवस्थित दर्शन घेता यावे यासाठी चौकाच्या मधोमध उभारलेल्या व्यासपीठावर पालखी थांबवून भाविकांना पूजन आणि दर्शनाची सोय करून देण्यात आली. बाजूला महिला भाविकांनी गोल रिंगण करून विठ्ठल रुक्मिणीच्या नामघोषात फेर धरला. पालकमंत्री यशोमती ठाकूर याही त्यात सहभागी झाल्या होत्या. काहींनी फुगड्या खेळल्या तसेच श्री पांडुरंग आणि श्री रुक्मिणी मातेचा जयघोष करत भक्तिरसात भाविक दंग झाले होते. राज्यात यंदा सर्वत्र चांगला पाऊस होऊ दे, धनधान्य पिकू दे, बळीराजा समृद्ध होऊ दे, सर्वांना चांगले आरोग्य लाभू दे अशी प्रार्थना सर्वांनी विठुराया आणि रुक्मिणी माईचरणी यावेळी केली. या स्वागत सोहळ्याला अनेक पदाधिकारी, अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.